पुढची बातमी पाहूया. लालबागच्या राजाचं आज मध्यरात्रीपासून चरण स्पर्श दर्शन बंद केलं जाणार आहे. त्यामुळे लालबागमध्ये गणेश भक्तांची मोठी गर्दी झाली आहे. लालबाग परिसरात मुंबईचा राजा, तेजुकाया, चिंतामणी या गणेशोत्सव मंडळांच्या इथं देखील गर्दी झाली आहे. लालबागमधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांनी.
लालबाग परिसरामध्ये गणेश भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळते आणि आता जर आपण पाहायला गेलं तर लालबागचे रस्ते हे गणेश भक्तांनी भरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज रात्रीपासून लालबागच्या राजाचं चरण स्पर्श दर्शन हे बंद केलं जाणार आहे आणि त्यामुळेच गणेश भक्त जे आहेत हे मोठ्या संख्येने येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अधिकचा या ठिकाणी पोलीस फौजफाटा जो आहे हा तैनात करण्यात आलेला आहे, कारण का प्रत्येक गणेश भक्ताची एकच इच्छा असते की बाप्पाचं चरण स्पर्श दर्शन मिळावं आणि त्याच अनुषंगानं ही मोठी गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण लालबाग परिसरामध्ये अशा पद्धतीनं गणेश भक्त जे आहेत हे आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मग मुंबईचा राजा असेल, तेजुकाया असेल, या सगळ्याच बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी म्हणून मोठ्या संख्येनं गणेश भक्त या ठिकाणी आलेले आहेत आणि प्रत्येकाची एकच इच्छा आहे की लाडक्या बाप्पाचं रूप पाहता यावं आणि चरण स्पर्श दर्शन जे आहे हे घेता यावं. मात्र आज रात्री 12 नंतर चरण स्पर्श दर्शन हे बंद केलं जाणार आहे लालबागच्या राजाचं आणि त्याच अनुषंगानं मोठी गर्दी ही झालेली आपल्याला पाहायला मिळते. लालबागच्या या सगळ्या रस्त्यांवरती अशाच पद्धतीनं गर्दी आपल्याला पाहायला मिळते आणि पोलिसांकडनं सुद्धा तशा पद्धतीच्या गणेश भक्तांना ह्या सातत्यानं सूचना दिल्या जात आहेत की लवकरात लवकर तुम्ही पुढे जा, याच ठिकाणी एकाच ठिकाणी थांबून राहू नका, अशा पद्धतीच्या सूचना ज्या आहेत ह्या केलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे या लालबागच्या सगळ्या रस्त्यांवरती मोठी गर्दी गणेश भक्तांची पाहायला मिळते आणि बाप्पाच्या चरण स्पर्श दर्शन घेण्यासाठी म्हणून मोठ्या संख्येने गणेश भक्त लालबागमध्ये येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. जर्नलिस्ट कल्पेश सावर्डेकरसह विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.